माझे क्लायंट आहेत, दिवसाभरामध्ये दहा ते बारा मीटिंग्स करतात ऑनलाईन आणि बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये कसं असतं की त्या मीटिंग झाल्या की त्या नुसत्या मीटिंग्स करत नाहीत, त्याचा त्यांना रिपोर्ट पण लागतो. आता झालं काय की दहा बारा मीटिंग करायच्या झाल्या, त्याचा डेटा खूप जास्त येतो. सो त्यांनी असं डेव्हलप केलंय, तो झूममध्ये सगळ्या मीटिंग रेकॉर्ड होतात, त्या व्हिडिओचं ऑडिओ स्क्रिप्ट होतं, म्हणजे ट्रान्स्क्रिप्ट बनतं, ट्रान्स्क्रिप्टचं एक परत डॉक्युमेंट बनतं आणि डॉक्युमेंटचं प्रत्येक मीटिंगमधून मीटिंग चांगली झाली का, एजन्सी हे केपीआय प्रमाणे काम करते का, ते त्याचा केपीआय मीट करतायत का, त्यांना ठेवायला पाहिजे का आणि त्यांच्यात इम्प्रुव्हमेंट आहेत का, असे पाच पॅरामीटरवरनं डेटा निघतो. महत्वाचं म्हणजे सहा महिन्यापूर्वी डिस्कस झालेली गोष्ट सुद्धा त्यांनी आम्हाला जेव्हा विचारली तेव्हा मला अंदाज आला की इतक्या डेप्थमध्ये जाऊन करतात. दुसरी गोष्ट, ते जरी मीटिंगमध्ये नसतील तरी जीमेल वरती जेव्हा झूम आता you might be using आणि आपण वापरतो तर लाईव्ह रेकॉर्डिंग येतं, म्हणजे मी नाही आहे मीटिंगमध्ये तरी मीटिंगमध्ये काय चाललंय ऐकू शकतो. सो इतकं ऍडव्हान्स्ड लेवलला हे जे ऑडिओ व्हिडिओ स्क्रेपिंग चाललंय, डेटा चाललाय, त्याचा वापर होतोय. So it's very fascinating to see की हे कसं चाललंय.